नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही व्यवसायात उतरले आणि जर तुम्हाला काही अडचणी येत असेल, बिझनेस समजत नसेल, तुमच्या गोष्टी खालीवर होत असेल, तर मित्रांनो तुम्ही समजून घ्या, आपण एकदम सरळ रस्त्यावर चाललेलो आहे. कारण व्यवसायामध्ये या गोष्टी ज्याच्यासोबत होतात ना मित्रांनो, तो माणूस व्यवसायामध्ये सक्सेसफुलीच्या रस्त्याला चाललेला असतो. कारण की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय चालू करताना थोडा व्यवसाय कमी जास्त कमी जास्त या लेवलला चालू असतो. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला बघणं काय आहे की मार्केट ॲनालिसिस तुम्ही चालू ठेवायची, कंटिन्युअसली तुम्ही तुमच्या बिझनेसवरती फोकस ठेवायचा. काही गोष्टी ज्या तुम्हाला समोर येत आहे त्या गोष्टी समजून तुम्ही त्या ठिकाणी त्या गोष्टी सुधारण्याच्या प्रयत्नामध्ये राहायचं. पण मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुमच्याबरोबर होत असेल तर तुम्ही स्वतःला 100% सांगायचं आपण एक बिझनेसमध्ये सफल रस्त्यावरती चाललेलो आहे. कारण मित्रांनो, व्यवसायामध्ये तुम्ही का उतरतात की तुम्हाला एक सफलता मिळवायची असते, पण सफलता मिळवण्यासाठी सुरुवातीला मित्रांनो थोडा संघर्षाचा काळ हा प्रत्येकाच्या जीवनात आहे. तो काळ तुम्हाला आता सुरुवात झाली असेल तर तुम्ही समजून घ्या की आपण एकदम चांगल्या मार्गाला आहे, आपला बिझनेस सेट होण्याच्या मार्गावर आहे आणि या बिझनेसमधून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला भेटणार आहेत. तर तुम्ही आत्ता समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की आपला बिझनेस हा सेट होत चाललेला आहे. त्याच्यामुळे पेशन्स ठेवा, कन्सिस्टन्सली बिझनेसमध्ये ठेवा. काही गोष्टी खालीवर होत असेल तर पेशन्स ठेवून तुम्ही त्या गोष्टी रिकवर करून पुढे पुढे चालण्याचा प्रयत्नात राहा. पण काही चुकीचे व्यवसायामध्ये डिसिजन घेऊ नका, फक्त संयम ठेवा. थोडा लॉस होत असेल तर थोडा तेही झेलण्याचा प्रयत्नात राहा आणि पुढं जाण्याच्या प्रयत्नात राहा. कारण की सुरुवातीला त्या गोष्टी तुमच्याबरोबर होत असतील ना तर खूप चांगल्या गोष्टीला तुम्ही मार्गाकडे जाणार आहेत, हे 100% आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, प्रत्येक जणाला मी हेच सांगत असतो, मित्रांनो व्यवसायात उतरा, कारण व्यवसायातून तुमचे सर्व गोष्टी तुम्हाला ह्या अचिव्हमेंट करायला भेटतील. तुम्हाला जे पण काही जीवनात करायचं त्या गोष्टी सर्व तुम्हाला व्यवसायामधून भेटतील. त्यामुळे मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही व्यवसायात उतरल्यानंतर थोड्याफार गोष्टी झेलण्याच्या तयारीतही राहा. कारण की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही बिझनेसमध्ये उतरतात, देवही मित्रांनो तुमच्या ज्या गोष्टी देवाकडे तुम्ही मागत राहता, देव मला हे हवं ते हवं, पण देव पण चेक करतो याच्यामध्ये मी हे सगळ्या गोष्टी त्याला देण्या अगोदर मी टेस्ट करून घेतो याची की याची कॅपॅसिटी आहे की नाही त्या सर्व गोष्टी झेलण्याची. त्याच्यामुळे मित्रांनो, देवही तुमचं एक्झाम घेत असतो, त्या परीक्षा पेपर घेत असतो. त्यामुळे तुम्ही थोडं पेशन्स ठेवून व्यवसायामध्ये उतरा आणि चांगल्या रीतीने चांगल्या मार्गावरती पुढं जात राहा आणि चांगल्या रीतीने तुमचं जीवनही सफल करा. जाता जाता एकच सांगतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये हीच गोष्ट सांगतो की मी जाता जाता की काही करा पण स्वतःच्या जीवन जर सुधारायचं असेल ना मित्रांनो, एक स्वतःचा चांगला एक व्यवसाय उभा करा आणि त्या व्यवसायामधून जे पण गोष्टी तुम्हाला मेहनत घेऊन मिळतील त्यापासून तुमचे स्वप्न पूर्ण करायला चालू करा. धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठलाही का होईना व्यवसाय करायला विसरू नका.